Dharni मुख्यालयापासून चौदा किलोमीटर अंतरावरील मोखा गावात अचानक वीज पडून एक युवक व त्याच्या दोन बैलांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती पसरताच परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्राप्त माहितीनुसार मोखा निवासी शंकरलाल साबुलाल दहीकर वय छत्तीस वर्ष हे आपल्या शेतात दोन बैलासह शेतीची मशागत करीत असताना अचानक दुपारी दीड वाजताच्या सुमारास शंकरलाल यांच्या अंगावर वीज पडल्याने शंकरलाल व दोन्ही बैलांचा जागीच मृत्यू झाला. मान्सून उशिरा झाल्यामुळे गेल्या काही दिवसांपासून वादळासह वीज व पाऊस पडल्याचे दिसून येत आहे. यातच मोखा गावात वीज पडून शंकरलाल यांचा मृत्यू झाल्यानंतर मोठी व दुःखद घटना समोर आली आहे. मृतक शंकरलाल यांचा मोठा कुटुंब, पत्नी, मुलं असून घटनास्थळी कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी गर्दी केली होती. माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीपाल पाल व मित्रमंडळाने घटनास्थळी पोहोचून मृतक शंकरच्या कुटुंबियांना सांत्वना देऊन शव शेतातून घरी पोहोचविण्यात मदत केली. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.